काळा पुरुष तो हा गगनात नांदे, अनुभवाच्या भेदे भेदला जो, भेदोनी अभेद अभेदोनी भेद, सच्चिदानंद जेथे नाही, ज्ञानदेव म्हणे तेथे अक्षय राहिला, आत्मा म्या पाहिला या दृष्टीने. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञामध्ये श्रीमद भगवद्गीता अध्याय सातवा ज्ञान विज्ञान योग यातल्या दहाव्या क्रमांकाचं दहाव्या क्रमांकाच्या श्लोकाचं आपण चिंतन करतो आहोत. बीजम माम सर्वभूतानां विद्धि पार्थ सनातनम बुद्धिर्बुद्धिमतामस्मि तेजस तेजस विनामहम. अर्थात सर्वांच्या जीवनाचं बीज भगवंतच आहेत आणि भगवंत हे स्वतः सांगतायत. या सातव्या अध्यायाच्या सुरुवातीलाच भगवंतांनी सांगितलं की मज समग्रा ते जाणशी कैसे, आपुलिया तळहातीचे रत्न जैसे, तुझं ज्ञान सांगेन तैसे विज्ञानाशी. माझ्या संपूर्ण या ऐश्वर्य संपन्न स्वरूपाला अर्जुना तू जाणण्याकरता ऐक्यरूपी योग साधला पाहिजे आणि मला जाणण्यासाठी प्रेमानं चित्त हे माझ्याच ठिकाणी आसक्त करायला पाहिजे. कारण चित्ताची एकाग्रता साधली जात नाही तोपर्यंत तुला मी कळणारच नाही. आणि तुला मी कळावं ज्या पद्धतीनं तुम्हाला जाणून घेशील ते ज्ञान भगवंत म्हणतात मी तुला सांगतोय. आणि भगवंतांनी तेच सांगायला सुरुवात केलं आहे. आपण याआधी चिंतन केलं की दहावा अध्याय विभूती योग, अर्जुन म्हणतो की देवा मला तुला जाणून घ्यायचं आहे, तू कुठं कुठं आहे. त्यावेळेस भगवंतांनी सांगायला सुरुवात केली आणि सांगितलं की जडी स्थळी पाषाणी अर्जुना सगळीकडे मीच भरलो आहे. यमहा संयमतामहम, यम सुद्धा मीच आहे. पांडवानाम धनंजय वृष्णीनाम अस्मि वासुदेवः, सगळीकडे मीच भरलो आहे भगवंत म्हणतात. इतकंच का इंद्रियांमध्ये मन सुद्धा मीच आहे. इंद्रियाणाम मनश्चास्मी, इंद्रियांमध्ये मन सुद्धा मीच आहे. सांगायचं तात्पर्य म्हणजे बुद्धिमत्ताची बुद्धी सुद्धा मीच आहे. भगवंत म्हणतात बुद्धिर्बुद्धिमतामस्मी तेजस तेजस्वी नामहम.
वेदांमध्ये सांगितल्याप्रमाणे ब्रह्म किंवा परमसत्यापासून सर्व गोष्टींचा उगम होतो आणि श्रीकृष्ण हेच परब्रह्म आहेत. म्हणजे सगळ्या गोष्टींचा उगम हा भगवान श्रीकृष्णापासूनच होत असतो. भगवद्गीतेत सांगितल्याप्रमाणे ब्रह्म हे परमात्मा परब्रह्मामध्ये स्थित आहे. सर्वांचं मूळ भगवान श्रीकृष्णच आहेत. भौतिक जगतातील या भौतिक सृष्टीतील प्रत्येक वस्तूची उत्पत्ती भगवान श्रीकृष्णांपासूनच होत असते. आणि म्हणून भगवंत सांगतात की हे माझं जे ऐश्वर संपन्न स्वरूप आहे अर्जुना, ते जाणून घेण्यासाठी मी तुला आता ज्ञान देतो. कारण भगवंताला जाणून घेण्याकरता ज्ञानच पाहिजे महाराज. आणि भगवंताचं स्वरूप पाहण्याकरता सुद्धा दिव्य दृष्टीच पाहिजे. कारण अर्जुन जेव्हा अकराव्या अध्यायात म्हणतो की भगवंता मला तुला पाहायचंय, तू कसा आहे ते, तुझं खरं स्वरूप काय ते मला पाहायचं आहे, त्यावेळेस भगवंत सांगतात न तु माम शक्यसे द्रष्टुम अनन्यैव स्वचक्षुषा, तुझ्या डोळ्यांनी अर्जुना तू मला पाहू शकणार नाहीस. मग दिव्यम ददामी ते चक्षुमी पश्य मे योगमैश्वरम, मी तुला आता दिव्य दृष्टी देतो आणि त्या दृष्टीद्वारे तू मला पहा. तसं या अध्यायामध्ये भगवंत सांगतात की मला जाणून घेण्याकरता जे आवश्यक ज्ञान आहे ते ज्ञान मी आता तुम्हाला सांगतो. अर्जुनाचं निमित्त आहे, पण तुमच्या आमच्याकरता या ज्ञानाचं दालन भगवंताने उभं केलेलं आहे की नेमका मी कसा आहे, माझं स्वरूप कसं आहे ते पूर्णपणे जाणून घ्या. आणि ते जाणून घेण्याकरता मी कोण आहे आधी भगवंत सांगतायत की बीजम माम सर्वभूतानाम, सगळ्यांचं उगमस्थान उत्पत्तीस्थान अर्जुना मीच आहे, पालन करता मीच आहे. अहम आदी ही मध्यमच भूतानाम अंत एवच, आणि प्रलय काळ झाल्यानंतर सर्व ज्यामध्ये समाविष्ट होतं तो सुद्धा भगवंत म्हणतात मीच आहे. आणि याची पुष्टी माऊली आपल्या गीतेवर केलेल्या टीका ज्ञानेश्वरी या ग्रंथातून ज्ञान विज्ञान योग सातवा अध्याय ओवी क्रमांक बेचाळीस मध्ये म्हणतात, ऐसे अनादी जे सहज ते मी गा विश्वबीज, हे हातातडी तुझ देईजत असे. <laughs> ते झालं बघा, हातावर देतोय तड हातीचे रत्न जसे. अहो हातामध्ये रत्न ठेवलं तर ते रत्न आपल्याला चहूबाजूने सहजपणे पाहता येतं, कुठलंही अंग त्याचं झाकून राहत नाही.
तसं भगवंत सांगतात की या जगाचं अनादी आणि स्वतःचं सिद्ध जे ब्रह्मबीज आहे ते मी आहे, आणि अर्जुना आज तुला ते तुझ्या तळ हातात देतो, म्हणजे तुला अगदी स्पष्ट सांगतो, असा त्याचा अर्थ आहे की ऐसे अनादी जे सहज ते मी गा विश्वबीज, हे हातातळी तुझ, म्हणजे तळ हातावर, हातातळी तुझ देईज तसे. सहजपणे ओळखू शकाल असं ज्ञान भगवंत आपल्याला देत आहेत. आणि ते ज्ञान कसं आहे, ते ज्ञान आणि विज्ञान भगवंत कसे सांगतात की मज समग्रा ते जाणसी ऐसे, आपुलिया तळहातीचे रत्न जैसे, तुझं ज्ञान सांगेन तैसे विज्ञानाशी. हे ज्ञान आणि विज्ञान ह्या दोन्ही गोष्टी अर्जुना तुला मी व्यवस्थितपणे सांगतो की ज्या योगे तू मला सहजपणे जाणू शकतील. ऐसे अनादी ते सहज, ते मी गा विश्वबीज, ते हातातळी तुझ देईज तसे. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.